आम्ही देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचा प्रस्ताव दिला. सर्वांनी एकमतानं देवेंद्र फडणवीस यांना गटनेता म्हणून निवडले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी एक शिवभक्त देवेंद्र फडणवीस जीव ओतून काम करतील असा विश्वास यावेळी आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला.
तुम्ही आता गटनेते पदाला अनुमोदन दिलेलं आहे देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला आणि पुन्हा येईल ही जी घोषणा होती ती आता सत्यात उतरताना दिसते. विरोधकांनी खिल्ली उडवली होती, आज काय उत्तर आहे?
मी आणि चंद्रकांत दादा पाटलांनी आम्ही विधिमंडळ पक्षाच्या बैठकीमध्ये श्री देवेंद्रजी यांच्या नावाचा प्रस्ताव दिला. त्या प्रस्तावाला अनेकांनी अनुमोदन दिलं आणि एकमतानी सर्वांनी देवेंद्रजीची भारतीय जनता पार्टी विधिमंडळ गटनेतापदी नियुक्ती केली. कुठेही एकही सदस्याने स्वतंत्र मत व्यक्त केलं नाही आणि देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी एक शिवभक्त देवेंद्रजीच्या रूपात शिव ओतून काम करेल हा विश्वास या निमित्ताने सर्वांनी आणि विशेष करून देवेंद्रजींनी.
सुधीरभाऊ, फक्त 3 जण शपथविधी घेतील असं देखील आता चर्चा सुरू झालेली आहे. काय नेमकं तथ्य आहे? तिघ जण घेतील की त्यांच्याबरोबर आणखी बरेच नेते घेतील?
मी कॉमर्सचा विद्यार्थी आहे, आउट ऑफ सिलेबस प्रश्न विचारू नका. हा अधिकार देवेंद्रजीचा आहे. तुम्ही राज्यपाल महोदयांच्याकडे आम्ही गेल्यावर हा प्रश्न देवेंद्रजींना विचारा.
सुधीरभाऊ, काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना काही शुभेच्छा आहेत का तुमच्या?
नेहमीच शुभेच्छा आहे. एक चांगला नेता आहे, सुस्वभावी नेता आहे. आमच्या तर एकनाथ शिंदेच्या सोबतच आम्ही आत्ताही काम करतोय. तुम्ही असा काय विचार करताय की एकनाथजींच्या बाहेर जाऊन आम्ही काम करतो?
नाही, उद्या काही वेगळं चित्र निर्माण होईल असं म्हटलं जात आहे.
नाही, हे तुमच्या बातम्या आता संपल्या, त्यामुळे आता पुन्हा अशा स्पायसी बातम्या चालवण्यासाठी तुम्ही हे निश्चित करा.
पुन्हा
पण पुन्हा येईल, पुन्हा येईल,
पण एकनाथ शिंदेजींनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की माननीय मोदीजींच्या निर्णयाला मी निश्चितपणे सन्मान करेन, उद्या काहीतरी स्वतंत्र होईल असं म्हणून कारण नसताना एका चांगल्या नेत्यावर कृपया अन्याय करू नका.
कोणाकडून हा प्रयत्न केला जातोय सातत्याने?
मी पुन्हा येईल, पुन्हा येईल असे म्हटलं होतं फडणवीस, परत आले.
हे विरोधी पक्षाचे काही लोक त्यांचे जे मीडियामध्ये पेरलेले लोक आहेत त्यांच्यासोबत म्हणून कर.
पर पुन्हा येईल, पुन्हा येईल याची एक खिल्ली उडवली जात होती, मात्र आज पुन्हा एकदा ते चित्र महाराष्ट्रामध्ये पुन्हा दिसून येतं.
फडणवीसांनी करून दाखवलं.
काय सांगाल?
ते मग अहंकार हा असाच जातो ना. दुर्योधन दुःशासन यांना अहंकार आला, शेवटी त्या अहंकाराचं हे असं फळ असतं. सच परेशान हो सकता है, पराजित नहीं हो सकता.
उद्धव ठाकरे आता बैठक घेऊन बोलतायत, हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती आपण कमी पडतोय लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, आणि त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना आदेश दिलेत की आता मुंबई महापालिका आहे, आगामी महापालिकेमध्ये हा अजेंडा घेऊन.
अरे चिड़िया चुग गई खेत, फिर पछताने से क्या फायदा. ओ 2002 मध्ये स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं, जो काँग्रेस के साथ जाएगा दुकान बंद हो जाएगा. आपण आपल्या पित्याचंच ऐकायचं नाही असं कोणी ठरवलं असेल तर मग काय करायचं? अहो, जर 2019 मध्ये त्यांनी काहीच विश्वासघात केला नसता तर आज त्यांचा सन्मान कायम राहिला असता आणि माननीय मोदीजींच्या बरोबरीने सन्मान त्यांच्या खुर्चीला खुर्ची लागून त्यांची खुर्ची.
हिंदुत्वाला उशीर झालाय का थोडासा ठाकरेंच्या?
हो, आता काय फायदा हो? आता तुमच्याकडे किती महागडं रिझर्वेशन असेल, गाडी सुटून गेली तर स्वातंत्र्यानंतर पुन्हा गाडी परत आली आणि तुमचं रिझर्वेशन त्या गाडीत बसवायचं काम झालं. असं कधी होते का? छूट गया.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना शपथविधीचं निमंत्रण आहे काय?
हो, त्यांना निमंत्रण शिष्टाचारानुसार असतंच. ते विधान परिषद सदस्य आहे. एकदा त्यांना प्रश्न विचारा की ते येणार आहे का. फक्त तुम्ही निमंत्रणाची चिंता करता, पण निमंत्रण दिल्यानंतर निमंत्रणाचा अपमान करणार नाही ही शाश्वती तुम्ही घ्या ना. पत्रकार म्हणून चौथा स्तंभ आहे आणि चौथ्या स्तंभाची काळजी आहे. लोकशाहीचा अपमान कोणताही राजकीय पक्षाचा नेता करू द्या, त्याला सोडायचं नाही. एकदा तुम्ही माहिती घ्या.
शेजारची खुर्ची मिळेल का उद्धव ठाकरेंना आता? व्यासपीठावर उद्धव ठाकरेंना खुर्ची मिळेल का?
अहो, जिथं विधान परिषद सदस्य आणि माजी मुख्यमंत्री बसतील तिथं खुर्ची असणारच आहे. असा आहे की प्रोटोकॉलमध्ये, शिष्टाचारामध्ये जो काही शिष्टाचार आहे त्याच्या बाहेर थोडी जाता येतं. आता उद्या तुम्ही म्हणाल की एखाद्याचा वय राज्यपाल महोदयांपेक्षा जास्त आहे म्हणून राज्यपालांच्या पेक्षा त्यांना मोठी खुर्ची द्या, असं होतं का हो? प्रत्येक पदाचं महत्व आहे.
विधिमंडळाच्या गटनेतेपदी भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस यांची एकमताने निवड झाल्यानं नंदुरबार शहरातील नगरपालिका चौकात नंदुरबार जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या वतीनं पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या मार्फत फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. देवेंद्र फडणवीस यांची वर्णी लागावी यासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं महाआरती तसंच होम हवन देखील करण्यात आलं. नंदुरबार जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये यावेळी मोठा उत्साह दिसून आला.
2024 विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाला घवघवीत यश महाराष्ट्राच्या जनतेने आणि महाराष्ट्राच्या लाडकी बहिणीने या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचा जल्लोष आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी नंदुरबार जिल्ह्यातर्फे करण्यात येत आहे. आज आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांची विधिमंडळ गटनेतेपदी निवड झाली आणि त्याचा जल्लोष आज भारतीय जनता पार्टी करत आहे. उद्या मोठ्या जल्लोषात मुंबई येथे हजारोंच्या लाखोंच्या संख्येसमोर लोकांसमोर आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहे. त्याचे जल्लोष आज भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी फटाकडे फोडत आणि ढोल ताशांच्या गजर करत मोठ्या जल्लोषात या ठिकाणी गजर केलेला आहे.
भारतीय जनता पक्षाच्या, भारतीय जनता पक्षाच्या. देवेंद्र भाऊ आगे बढ़ो, देवेंद्र भाई आगे बढ़ो.
विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर ईव्हीएमद्वारे होणाऱ्या मतदान प्रक्रियेबाबत लोकांच्या प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. माळशिरस तालुक्यातील मारकवाडी गावाने बॅलेट पेपरवर गावात फेर मतदान घेण्याचा प्रयत्न केलाय. प्रशासनानं हस्तक्षेप करून व गुन्हा दाखल करण्याचा दबाव टाकल्यानंतर गावकऱ्यांनी या मतदानापासून माघार घेतली, परंतु प्रशासनानं केलेल्या दबावामुळे याची चर्चा राज्यभर झाली असून याच्या प्रतिक्रिया आता उमटत आहेत.
ईव्हीएम हटाव, देश बचाव. ईव्हीएम हटाव, देश बचाव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय लोकशाहीचा विजय असो.
बॅलेट पेपरवर मतदान बॅलेट पेपरवर मतदान
झालंच पाहिजे. झालंच पाहिजे.
ईव्हीएम हटाव.
खऱ्या अर्थानं विधानसभा निवडणुका पार पडल्या, त्याच्यामध्ये जे निकाल लागले ते सामान्य मतदारांना अजिबात न पटण्यासारखे आहेत. त्यामुळं सामान्य मतदारांमध्ये ईव्हीएमच्या बाबतीत अतिशय संभ्रमावस्था आहे. ईव्हीएममध्ये नेमकं मत टाकतो आपण त्यालाच मत जातं का, ही लोकांमध्ये आता शंका आहे. म्हणूनच ईव्हीएममध्ये काय फॉल्ट तर नाही ना, किंवा ईव्हीएम आजारी तर पडलेला नाही ना, ही शंका उपस्थित करून आम्ही प्रतिकात्मक आंदोलन म्हणून आज ईव्हीएमला सलाईन लावायला कार्यक्रम घेतलेला आहे. सरकारनं किंवा न्यायव्यवस्थेनं आता या सगळ्या गोष्टीकडे गंभीरपणे बघावं आणि येत्या काळामध्ये बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्या अशी सर्वांची ठाम मागणी आहे.
2024च्या विधानसभेच्या निवडणुकीला आताच निवडणुका संपल्या आणि निकाल जाहीर झाले. त्या निकालामध्ये खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये एक लोकशाही खऱ्या अर्थानं राहिलीच नाही अशा पद्धतीचं सर्वसामान्यमध्ये वातावरण तयार झालेलं आहे. म्हणजे ईव्हीएम एवढा मोठा घोटाळा झालेला आहे की विरोधी पक्षनेत्याला विरोधी पक्षनेता होण्यापर्यंत सुद्धा आमदार निवडून आले नाहीत. एवढा मोठा प्रचंड हा खऱ्या अर्थाने यांनी ईव्हीएम घोटाळा केलेला आहे आणि त्याच्या विरोधामध्ये आज गादेगावमध्ये या सरकारचा आणि याचा निषेध करून या ईव्हीएम आजारी पडलेला आहे आणि याला आम्ही इथं सगळ्यांनी मिळून सलाईन लावली.
ईव्हीएम हटाव, भारतीय लोकशाहीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
देश बचाव, विजय असो, विजय असो. बॅलेट पेपरवर मतदान बॅलेट पेपरवर मतदान
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
ईव्हीएम हटाव,
देश बचाव, देश बचाव.
ईव्हीएम हटाव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो,
भारतीय संविधानाचा ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, बॅलेट पेपरवर मतदान
विजय असो. देश बचाव, देश बचाव. झालंच पाहिजे.
देवेंद्र फडणवीस यांची भाजप पक्षाच्या विधिमंडळ गटनेतेपदी आज निवड झाल्याने जळगावात जल्लोष साजरा करण्यात आला. जळगाव शहरातील भाजप कार्यालयात पदाधिकारी कार्यकर्त्यांनी फटाके फोडून एकमेकांना पेढे भरवले व आनंदोत्सव साजरा केला.
अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.